आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पहाटेच्या वेळेस अज्ञातांचा कारवर गोळीबार. बेळगाव शहरामध्ये एकावर गोळीबार करण्यात आल्याची खळबळजनक घटना शुक्रवारी पहाटे गणेशपूर बेनकनहळ्ळी परिसरात घडली आहे. शाहूनगर येथील रौडी शीटर प्रफुल्ल पाटील यांच्यावर हा गोळीबार झाल्याचे सांगण्यात आले आहे. बेनकनहळ्ळी येथून आज शुक्रवारी पहाटे कारमधून निघालेल्या या रौडी शीटर प्रफुल्ल पाटील यांच्यावर गोळीबार करून त्याची हत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तथापि हल्लेखोरांनी झाडलेल्या गोळ्या त्याच्या कारच्या खिडकीच्या काचेला लागल्यामुळे सुदैवाने त्याचे प्राण वाचले. प्राण वाचले तरी बंदुकीच्या गोळीमुळे फुटलेल्या काचा चेहऱ्याला लागल्याने काही प्रमाणात तो जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. सदर गोळीबाराची घटना ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. खासदार शेट्टर यांनी घेतली निर्मला सीतारामन यांची भेट. खासदार जगदीश शेट्टर यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी बेळगावात अन्न तंत्रज्ञान व व्यवस्थापन संस्थेची स्थापना करण्याची मागणी केली. याआधी शेट्टर यांनी केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान यांची भेट घेऊन संस्थेच्या स्थापनेसाठी आवश्यक प्रस्ताव सादर केला होता. या मागणीनुसार अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाने प्रस्ताव अर्थमंत्रालयाकडे सादर केला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद देत बेळगावात अन्न तंत्रज्ञान व व्यवस्थापन संस्थेची स्थापना करण्यासाठी प्रस्तावाला मंजुरी देण्याचे आश्वासन दिले आहे, अशी माहिती खासदार जगदीश शेट्टर यांनी दिली आहे.
पॉवर ट्रेलरखाली सापडून शेतकरी ठार. खानापूर तालुक्यातील चापगाव नजीक असलेल्या वड्डेबैल येथे शेतकरी आपल्या शेतात काम करत असताना पॉवर ट्रेलरखाली अडकला, त्यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली आहे. सदर दुर्दैवी शेतकऱ्याचे नाव अशोक पुंडलिक पाटील, वय साठ असे आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की अशोक पाटील हे सायंकाळी पाचच्या दरम्यान मिरची लागवड करण्यासाठी आपला पॉवर ट्रेलर घेऊन वड्डेबैल येथील तलावानजीक कार्य करीत होते. अचानकपणे चुकून पॉवर ट्रेलरचा रिव्हर्स गिअर पडल्याने ते तोल जाऊन खाली पडले व पॉवर ट्रेलर खाली सापडले. रोटरीच्या चाकाखाली सापडल्याने त्यांचे दोन्ही पाय कमरेपर्यंत निकामी झाले. त्यामुळे रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना खानापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले, पण वाटेतच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, एक मुलगी असा परिवार आहे. चापगाव परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या हत्तीला पकडण्यात यश. खानापूर तालुक्यातील जळगा, करंबळ, चापगाव परिसरात गेल्या पाच सहा महिन्यांपासून ठाण मांडून राहिलेल्या टस्कर हत्तीला पकडून शिमोगा येथे हलवण्यात वनविभागाला यश आले आहे. हत्तीला पकडण्यासाठी शिमोगा येथील हत्ती प्रशिक्षण शिबिरातील चार हत्ती आणि वीस कर्मचारी तसेच बेळगाव, खानापूर, लोंढा, कणकुंबीसह इतर वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्यासाठी शंभर कर्मचारी, पोलीस, वैद्यकीय पथक हत्ती पकडण्याच्या मोहिमेत सहभागी झाले होते. सी सी एफ मंजुनाथ चव्हाण, वनविभागाच्या सुनीता निंबर्गी, खानापूर विभागाचे R F O Shrikant Patil, Londa विभागाचे वाय पी तेज यासह बेळगाव आणि इतर वनविभागातील अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. अवघ्या सहा तासात हत्तीला जेरबंद करण्यात यश आले आहे. रोटरी अन्नोत्सवाला लाभतो आहे उदंड प्रतिसाद. रोटरी क्लब ऑफ बेळगावतर्फे आयोजित अन्नोत्सवाला खवय्यांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. नानावाडी येथील अंगडी कॉलेज मैदानावर या महोत्सवाचे आयोजन आहे. दरवर्षी बेळगावकर खवय्यांसाठी पर्वणी घेऊन येणारा हा उत्सव आकर्षणाचे केंद्र ठरला आहे. या उत्सवाच्या माध्यमातून रोटरी क्लबच्या वतीने सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक चौदा जानेवारीपर्यंत हा अन्नोत्सव सुरू राहणार आहे. यामध्ये दररोज विविध स्वरूपातील सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन आहे. देशभराच्या विविध खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. खवय्यांसाठी शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांची मोठी श्रेणी उपलब्ध आहे. त्याचबरोबर पंजाबी, चायनीज, चाट, छोले भटुरे यासारखे अनेक पदार्थ उपलब्ध आहेत. विविध प्रांतांच्या पाककृती या ठिकाणी उपलब्ध आहेत. दरवर्षी लाखो नागरिक या अन्नोत्सवाला भेट देतात. यावर्षी देखील याला उदंड प्रतिसाद मिळत असल्याचे संयोजकांनी सांगितले. युवा दिनाच्या कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे येणार.
तालुका महाराष्ट्र एकीकरण समिती युवा आघाडीच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त युवा दिनाचे औचित्य साधून युवा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी मराठा सांस्कृतिक भवन, महात्मा फुले रोड, शहापूर येथे हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व आमदार रोहित आर पाटील उपस्थित राहणार आहेत. तरी सदर युवा मेळाव्याला महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने जाहीर पाठिंबा व्यक्त करीत आहोत. मराठी भाषिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून युवा मेळावा यशस्वी करावा असे आवाहन महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. अध्यक्ष अंकुश केसरकर, कार्याध्यक्ष सचिन केळवेकर, सरचिटणीस श्रीकांत कदम, उपाध्यक्ष गुंडू कदम, वासू सामजी, सिद्धार्थ चौगुले, खजिनदार विनायक कावळे व सर्व पदाधिकाऱ्यांनी हे आवाहन केलेले आहे.